पीक नष्ट झालं. पीक नष्ट झालं, डोसक्यावरचं कर्ज डोक्यावर तसंच राहिलं. दुसऱ्या वर्षी मालकाने बँक पैसे देत नव्हती, कारण तो थकबाकीदार झाला. सोसायटी पैसे देत नव्हते, त्याचं कारण थकबाकी. तर त्यांनी काय करावं, तो खाजगी सावकाराकडे गेला आणि सावकाराकडनं कर्ज घेतलं. पुन्हा सहा एकराचं शेत लावलं आणि परिणाम काय झाला, सोन्यासारखं पीक आलं आणि कपाशीवर लाल्या नावाचा रोग पडतो, तो रोग पडला आणि सगळं पीक उद्ध्वस्त झालं. त्याचंही ओझं जे होतं सावकाराच्याकडनं घेतलेलं ते डोसक्यावर तसंच राहिलं. दोन कर्ज फेडायची ऐपत नाही, थकबाकीदार म्हणून कर्ज नाही मिळत नाही, भांडवली गुंतवणूक करायची ताकद नाही. आणि असे दिवस चालले. एक दिवशी सावकारांनी तगादा लावला, माझे पैसे टाक. तो देऊ शकला नाही. त्याच्या घरातली भांडी कोणी बाहेर काढली, त्या गृहस्थाला ते सहन झाले. मुलीचं लग्न ठरले, पै पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासमोर घरातली भांडी बाहेर काढणं ही आमच्या सन्मानाच्या दृष्टीने अतिशय वाईट गोष्ट आहे. ते त्याला सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची बाटली घेतली, घसा घसा खाल्ला आणि जीव देऊन टाकला. शेतकरी जीव असा देतो, काहीतरी कारण आहे. त्याची शेती उद्ध्वस्त व्हायला लागली, त्यामुळं त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडण्याची ताकद राहिली नाही. त्यामुळं नाईलाजाने या टोकाला जाण्याची भूमिका आज शेतकरी करायला लागले. आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार लोक, वीस हजार शेतकरी आत्महत्या करतात, याचा अर्थ राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे हवं तसं लक्ष दिलं नाही, हाच त्याचा निष्कर्ष आहे. आणि म्हणून आत्महत्या शेतकऱ्यांची थांबवायची असते, महिलांचे अत्याचार थांबवायचे असतील, तरुणांच्या हाताला काम द्यायचं असेल तर राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे. तो बदल कसा करायचा? उद्याच्याला वीस तारखेला मत द्यायचा अधिकार तुम्हाला सगळ्यांना मिळेल आणि तो अधिकार मिळाल्याच्या नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही मतदान केंद्रात जाणे आणि जी मतं प्रत्येकात तुमच्या समोर असेल ती आज हा शेतकरी असेल, महिला असेल, तरुण असेल, यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद महाविकास आघाडी या संघटनेच्याकडे आहे. आणि या संघटनेच्या वतीनं या मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्यांनी नारायण फाटांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या उमेदवारीच्या समोर त्यांचं जे चिन्ह आहे तुतारी फुंकणारा शेतकरी, त्याच्या समोरचं वचन द्यावा, बहुमत द्या. तुम्ही राज्याचं बहुमत आम्हा लोकांच्या हातामध्ये दिलं तर मी तुम्हाला खात्री देतो की या प्रश्नाच्या सोडवणूक करण्याच्यासाठी आम्ही लोकसत्तेचा वापर करू. उगीच सत्ता हातात घेतली नाही. अनेक वेळा तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली, मी देशाचा शेती मंत्री झालो आणि त्यावेळेला शेतकऱ्यांचा कर्जाचा प्रश्न होता, त्याचा सुटका करण्याच्यासाठी सत्तर हजार कोटीचं कर्ज माफ करून टाकलं. आणि इथंच नाही, नंतरच्या काळामध्ये कर्जाला, पीक कर्जाला व्याजाचा दर बारा टक्के होता, तो सहा टक्क्यावर आणला, तो तीन टक्क्यावर आणला. आणि जिथे जिल्हा बँका चांगल्या आहेत त्या बँकांना सांगून काही जिल्ह्यात तो शून्य टक्क्यावर सुद्धा आणला. कदाचित दृष्टी असते, लोकांचं सहकार्य असतं तर संकटातून बाहेर काढायला मार्ग निघू शकतो. पण आज ज्यांच्या हातात सत्ता आहे, मग ते devendra fadnvis असतील, त्यांचे सहकारी असतील, यांना कमी किंमत शेतकऱ्याची नाही, त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही. फक्त टीका टिप्पणी करणं एवढंच काम करणाऱ्या लोकांना तुमच्या प्रश्नाच्या सोडवणुकीची आस्था नाही. ज्यांना तुमच्याबद्दल आस्था नाही त्यांच्याबद्दल आम्हालाही आस्था नाही. आम्ही तुम्हाला दाराशी उभं करणार नाही, मताचा जोगा तुम्हाला देणार नाही. हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल.
अनेक गोष्टी सांगता येतील, स्थानिक गोष्ट आहेत. बंद रेल्वे कारखाने ते लाईनी कसे लावायचे हा प्रश्न आहे. कुर्डूजवळील लाईन वगैरे पाणी शोधणं आणि सीना नदीवर बॅरेज उभारणं ही काम आहे. आमच्या आधी आज इथे जे आमदार आहेत, शेजारचे जे आमदार आहेत, त्यांना अनेक वर्ष आम्ही लोकांनी मदत केली, लोकांचा प्रश्न सोडू असा शब्द दिला, प्रामाणिकपणानं संघटनेबरोबर राहू असं सांगितलं गेलं. पण आज कुठं गायब झालीच कळत नाही. या लोकांनी सीना नदीवर बॅरेजेस उभारणं यासाठी शब्द त्यांनी दिला होता. रेल रौद्यात पाणी सोडण्याच्या संबंधी शब्द दिला होता आणि लोक मला सांगतात की हा शब्द पुरा केला आहे. अरे लोकांच्या जातो लोकांना शब्द देतो, त्याची किंमत ठेवली जात नाही. त्यांनी मत मागायचा अधिकार गमावलेला आहे, त्यांना आम्ही मताचा जोगा देणार नाही. हा निकाल तुम्हाला घेतला आणि हे सांगावं लागणार. ठीक आहे, तुम्ही तुमची कारखानदारी वाढवली, माझी काही तक्रार नाही. मी तर ज्या काळात या जिल्ह्याचा संपर्क मंत्री होतो त्यावेळेस माझं रेकॉर्ड करा, जास्तीत जास्त पैसे मग बबनदादा सांगतील किंवा सरकारी सांगतील त्यांना मी दिलं. हा maharashtra च्या रेकॉर्डमधला हिस्सा आहे. कुठलंही काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हा सगळ्यांच्या हिताची जपणूक प्रामाणिकपणाने ते करतात अशी एक समज माझ्या सरकारचा होता. पण नंतरच्या काळामध्ये लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही, गावच्या लोकांच्यासाठी नाही. मग तो करमाळा असेल, तो वाडा असेल, तिथल्या जनतेच्यासाठी नाही. जे काही करायचं ते पहिल्यांदा आपलं हित, स्वतःचा स्वार्थ याशिवाय दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आणि जो स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतो त्यांना आपल्याला यत्किंचित सहकार्य करण्याची आवश्यकता नाही. आणि त्यासाठी आत्तापर्यंत कौतुक झालं, ते खूप झालं. आता या निवडणुकीमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या प्रकारचा निर्धार निर्णय हा उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. आज विजेचा प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, याचा मार्ग काढावा लागेल, एकत्र बसावं लागेल. नारायण आम्हाला तुम्ही निवडून द्या. उद्याच्या निवडणुकीमध्ये ते आल्याच्या नंतर नारायण आव्हानांना घेतो, धैर्यशील मोहित्यांना घेतो, बाकीचे महाविकास आघाडीचे जे कोणी आमदार निवडून येतील त्यांना बरोबर घेतो. मी स्वतः त्यांच्यावर बसतो, अधिकाऱ्यांना बोलवतो आणि हे प्रश्न कधीच सुटत नाहीत हे आम्ही बघतो. मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद आम्हा सगळ्यांच्यामध्ये, तुमची ताकद आणि शक्ती नारायण आबाच्या मागे उभी करा आणि मोठ्या मताने त्यांना विजयी करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभांना जाण्याच्यासाठी परवानगी घेतो. जय हिंद, जय maharashtra.
हा माईक सुरू कर. या ठिकाणी पाणी संघर्ष समिती कुर्डू.
आणि मातानो.
You are listening to Mahakatha Meditation Mantras, the world's most loved source for healing meditation mantras for peace, positive energy, and abundance.
Shriram रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्री।